नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जून दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन मान्सून पावसाचा जोर महाराष्ट्र राज्यात बहुतांश भागामध्ये मध्यम, काही भागात जोरदार, काही भागात अतिवृष्टीसारखा देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसात वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर मान्सून पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये आणखीन काही भागामध्ये वाढत असून बऱ्याच ठिकाणी जोरदार तर काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जून दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर असणार आहे. तसे महाराष्ट्रात संपूर्ण भागामध्ये या मान्सून पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा आणि किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यताही जबरदस्त असून आसपासच्या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या पूर्व भागाकडे हलका मध्यम राहील. पश्चिम भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा पश्चिमी परिसर या भागातही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जबरदस्त पावसाची शक्यताही हैदराबाद, नंदेलाल, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम या भागात राहील. कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, धनबाद, कोलकाता या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभागामध्ये अतिवृष्टीचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये भाग बदलत मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा जोर सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, बेडशी, कानाकुंबी, गवाली या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. किनारपट्टीकडे पणजी, वास्को the Gama, Parcem, Arroz, Vengurla, Mapan, Kudal या भागातही अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाण राहील. बेळगाव, बाची, चांदगड, धामणे, राणाकोंडे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खानापूर, निटूर, गोंजी, रामणघागरा आसपासचा परिसर, पडला, गवाली, तिक्सा, अलगोटे कास्टल रॉक या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यताही जबरदस्त स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा अतिवृष्टीचा जोर राहील. महापन, कुडल, मालवण, बायगणी, पोईप कासल, कणकवलीलाही जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही जबरदस्त अतिवृष्टी राहील. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर इथे जबरदस्त अतिवृष्टीचा जोर रत्नागिरी जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राधानगरी, कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली इकडे अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाणी राहील. जबरदस्त पावसाचा अंदाजा आजरा, नेसारी या भागात असून अडदला, कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. निपाणी, मुरगुड, जैनवाडी, कागल, इस्पुर्ली या भागातील मध्यम स्वरूपात राहील. परोळा, संगळू, मलकापूर, कोकुडलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, जिथवेल, किनी, कोडाली, आष्टा इकडे मध्यम स्वरूपात राहील. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, शिरळ, इचलकरंजी, सल्लगा, शिरगोपी, कुडाची, अथणी या भागातही मध्यम स्वरूपात राहील. रायबाग, हिडकल, गोकाक, अलकांगीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अथणी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर, धागलपूर तसेच बिलर, जत या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देसिंग, नागज, कुचलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस मध्यम स्वरूपात राहील. मेढा, उडाले इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमराज, फुसेवली, मायणी, विटा, वडोज, रहिमतपूरला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या या भागात राहील. निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. लाटे, फलटण, नांदल, लोणात, खंडाळा, अद्राकी, बोरशिरळ मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून मेढा, कोयना, पटण जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. माखजन, सरवडा, लोटे, मारगाव, तांबे, गुहागर तसेच दहागाव, दापोली, पाचमंडी, कलसीत, मंडणगड, कलसीत या भागातील बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. मेढा तसेच महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावला मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात सातारा जिल्ह्याच्या या भागात राहील. उत्तर भागामध्ये खंडाळा, लोणाद, लाटे, फलटण, बराड, शिंगणापूर, अद्राकी, मोलदिक्सल इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि सोलापूर जिल्ह्याकडे अकलूज, माळशिरस इकडे मध्यम स्वरूपात राहील. म्हसवड, पिलवी, मौज बुद्रुक, भालवानी इकडे मध्यम स्वरूपात राहील. आटपाडी, दिग्गाची, सांगोळे, घेडीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे जोरदार स्वरूपात राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटगरी, अलोर, तुगाव, उज्जैनम, घोटाला, उमरगा या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नळदुर्ग, होटीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाई जोरदार स्वरूपात राहील. बेरबंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरणगाव तसेच कुरुडवाडी, बेमले, टेंभुर्णी, वांगी, केरन, इंदापूर, भिगवण, केटर, भिगोंडोड, राशीनलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे.
तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पडेगाव, कर्जत, कुलधरण, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, भालवानी, टाकळी ढोकेश्वर, नारायणगाव, मजुन्नर, ओतूरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पातळी, जांभळीलाई मध्यम स्वरूपात राहील. अमरापूर, महाका तसेच घोडेगाव, वांबोरीलाई मध्यम स्वरूपात राहील. बनास नेवासा, देगावणे, भक्तापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. आश्वी, लोणी, परवंडी, अकोला, संगमनेर, घारगाव, मांडवे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. वाडा मनसरलाई मध्यम स्वरूपात राहील. खेड, पाबल तसेच शिक्रापूर, चाकण, शिंदे, पुनावले, पुणे, लोणी, कालभोरलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राहू, कडेगाव, दौंडलाई मध्यम स्वरूपात राहील. शिवापूर, सासवड, जेजुरी, मारगावलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून व्याले, लवासा आणि टाला, इंदापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. शिरगाव, कळवण, आंबे, नागोठाणा, कलसीत आणि लगतचा परिसर अलिबाग, चोंडी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्यात पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही बऱ्याच ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, नवी मुंबई, मुंबई, उरण, ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, ओमवाडी या बऱ्याच ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई, विरार, उंबरपाडा, पेलवी, सपाले, गोडमाल, वाडा तसेच कुडण, पालघर, बोईसर, पाणीगाव, कासाकरोड या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे शिवाले, वैशाखरे तसेच लगतचा परिसर सम्राट, गुंडा, इगतपुरी, खर्डी, वैशाला, मुंडगाववाडीवरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा अकोला, संगमनेर, समशेरपूर, तिरडीडुबरे जोरदार स्वरूपात राहील. आणि दे नाशिक, देवळी, पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, लासलगाव, पाटोदा, वणी, ओझर, लाडाची अरसुल, शेवगा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, बारम, मनमाड, नांदगाव, चांदवड, वणी, टडामे या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच कळवण, ओझर, सापुतारा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मालगाव, नांद्राणे, चाळीसगाव, मेहुंबे, शेरळई मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, अंजंग, निमशोडी, चिंचवे, नामपूरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चिंचली, ताहाराबाद, पिंपळनेर, चोरवड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे अंजाले, कुसुंबे, चिंचखेड, साक्री, बॅट तसेच अंजाले, सुत्राणे, नवापूर, अंमली, कोकसानी या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सुत्राणे, नंदुरबार, रणाला, धोंडाईचा, शहादा, खरपाली, तलोडा, अक्कलकुवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून भालवाडी, वाजेपूर, सतरेसिंग, होडी, इसाले, सांगवी, सुले, जैतपूर, चिमठाणे, नांद्राणे मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. कापडणे लगतचा परिसर धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड, परोळा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे धरणगाव, जळगाव, भुसावळ तसेच चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा जोरदार स्वरूपात राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, रावेर, भाले स्टेशनला जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामनेर, पाऊर, भोवड, वडगाव बाजारा मध्यम स्वरूपात राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, साईगवन, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तालवड, ममदापूरलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. इळकुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबे, जळगाव, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालमटाकली या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोचोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गोलापांगरी, जालना, बदनापूर या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभोळी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, भालमटाकली मध्यम स्वरूपात राहील. बीड, करकंब, यलम, चौसाळा, पाटोदा, जामखेडलाई मध्यम हलका राहील. आणि धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, वडवणी, तळेगाव, शिरसल, सोनपेठ, मांजलगावला बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेट, भूम या भागातही मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेमली, भाटंजी, तुळजापूर, बडोला, तांदवाडी, वरबंग, पाणेगाव, बार्शी आसपासचा परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. नळदुर्ग होटेल जोरदार स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे औराद शहाजानी, बेलोरा, हसी, भालकी तसेच अचोला आणि उदगीर, मुरकी, रावणकोला मध्यम हलका राहील. श्रीवंतपाल, लातूर तसेच औसा, खिंतोड, मुरुड आणि रैनापूर, लातूर रोड या भागातही मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. रावणकोला, हाणेगाव, जकाल मध्यम स्वरूपात राहील. देगलूरला मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, मुखेड, पेटुंबरी, खोंडलवाडी, धर्माबाद मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. भोकर, तमसा, हिमायतनगर, शिवानी, जेवली तसेच उमरखेड, ढाकणीलाही मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताट, मालेगाव, परतूर, मरसूल मध्यम स्वरूपात राहील. मंगळुपी, करजना, खेडा इकडे मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकरलाई मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, कुतनापूर, चिखली, खेलवड, बुलढाणा, गिरडा इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गावली, भोवड, मलकापूर, दासरखेड, अडोल बुद्रुक, दिघी, नांदुर्णा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, अलवाडी, जळगाव, जमत, पलसी, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, अचलपूर, चिखलदरा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरी मध्यम स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, करजणा, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
चांदूर, धामणगाव रेल्वे, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, नांदगाव, कोंडेश्वर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे जोर कमी असून यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा इकडे हलका मध्यम राहील. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, इनिपा इनापूर, महागाव, मावलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, निमगुडा, आलिदाबाद मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाटलाही मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, बुरीकोकाटे, तुळजापूर, आर्वी, वडणा, लाडगड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे बुटीबोरी, बुरीकोकाटे, कुडाली आणि काटोल, डोरली, कमळेश्वर, नागपूर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्यात बहुतांश ठिकाण राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, उमरी, सावनेर, वनेरा, घोटीलाही मध्यम स्वरूपात राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला, मंगरोळी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोलीलाही हलका मध्यम राहील. अडाईल, गोतंगाव, उमरेड, पावणीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. गोंदिया जिल्ह्याकडे आमगाव, साखरटोळा, देवरी, तुमसर, जुळा, चांगझरी इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगोरी, देसिंग, अरमोरी, चिरमुरा, नाटीचौक, वलनी, सिंदवाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालवेरा, मुरमगाव, धनोरा मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली, मोसावली, राजुळी, वलनी, सिंदवाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोट, आष्टी इकडे मध्यम स्वरूपात राहील. गिरवाडा, पाराकोटला मुसळधार स्वरूपात राहील. भामरागड, पासीवाडा, सुंदरा इकडे मुसळधार स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. बल्लापूर, गजवाली, चंद्रपूर, वणी, कायर, घुगस रोड, भद्रावती मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भाटाडी, मोरली, कुटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरी या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.